भक्ती विठोबाची सेवा आरोग्याची या ब्रीद वाक्यानुसार सार्वजनिक आरोग्य विभाग व मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष यांच्या वतीने आषाढी वारीनिमित्त पंढरी नगरीमध्ये दिनांक पाच ते सात जुलैपर्यंत तीन रस्ता येथे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ajit pawar यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून आरोग्य विभागामार्फत पालखी मार्गावर मोफत तपासणी, औषध उपचार, आरोग्य दूत मार्फत आरोग्य सेवा, सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याच्या माध्यमातून मोफत सेवा, पाणी नमुने तपासणी, सुसज्ज आरोग्य पथके, हिरकणी कक्ष, वारकऱ्यांची चरणसेवा, आरोग्य शिक्षण संवाद, आरोग्य ज्ञानेश्वरी उपक्रम, आरोग्य शिबिरात चष्मे वाटप, औषधी किट वाटप, मुक्कामाच्या ठिकाणी अतिदक्षता कक्ष, चित्ररथामार्फत जनजागृती, धूर फवारणी, महाआरोग्य शिबिर असे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जात असून तीन रस्ता पंढरपूर येथे दिनांक पाच ते सात जुलैपर्यंत होणाऱ्या शिबिरांचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन मंत्री आबिटकर यांनी केले आहे.